नगर तालुका बाजार समितीच्या नेप्ती उपबाजारातील तूर खरेदी केंद्र बारदाने अभावी बुधवारी बंद पडले. ते पुन्हा शिवसेनेच्या आंदोलनानंतर सुरू करण्यात आले. मात्र कालपासून पुन्हा बारदाना उपलब्ध नसल्यानं ते पुन्हा बंद पडलं. हे केंद्र सुरू करण्यासाठी शिवसेना आणि काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी नाफेडच्या कर्मचाऱ्यांसह स्वतःला कोंडून घेत जिल्हा कार्यालयात ठिय्या आंदोलन केलंय.
नगर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेले 3 दिवसापासून हा जो प्रकार चालू आहे, तुरीचे केंद्र बंद केलेत, तूर खरेदी केंद्र बंद करून शेतकऱ्यांची पूर्ण फसवणूक कार्यक्रम चालू झाला आहे. मगरे नावाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी ज्या पद्धतीने कार्यक्रम लावला आहे, गेले 3 दिवसापासून बारदाना शिल्लक नाही म्हणून तूर खरेदी केंद्र बंद आहे. परंतु आता त्यांच्या DM साहेबाशी चर्चा झाल्यानंतर देशमुख साहेबांनी सांगितलं की 2 दिवसापूर्वी तुम्हाला 2 गाड्या बारदाना पाठवलेला आहे. आता मला त्यांचा व्हॉट्सअपवर मेसेज आला की मी पाहिजे तेवढा बारदाना तुम्हाला उपलब्ध करून देतो, परंतु आमची मागणी आता अशी आहे की मगरे नावाचा लेबर फेडरेशनचे अधिकारी हे तातडीनं निलंबित झाले पाहिजे पहिल्यांदा. दुसरी गोष्ट, बारदाना जर शिल्लक नव्हता, बारदाना 2 दिवसापूर्वी आलेला आहे, तर या मगरे साहेबांनी बारदाना नेमकं कोणाला दिला आहे, कुठल्या शेतकऱ्यांचा माल खरेदी करणार होते की व्यापाऱ्यांशी संगनमत करून त्या ठिकाणी त्यांचा माल खरेदी करणार होते, हा एक संशोधनाचा विषय आहे. आणि गेल्या 4 वर्षापासून सातत्यानं नगर तालुका हा दुष्काळी तालुका आहे. यावर्षी उत्पादन शेतकऱ्याच्या पदरामध्ये फक्त तुरीचं पडलंय आणि ह्या तुरीची अवस्था या सरकारने, या अधिकाऱ्यांनी एवढी वाईट करून ठेवली आहे की 3 दिवस झालं शेतकऱ्यांनी भाड्यानी गाड्या या ठिकाणी आणल्यात. या गाड्यांचं भाडं कोण देणार? मुख्यमंत्री देणार, पणन मंत्री देणार, अधिकारी देणार? याचं उत्तर अगोदर त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. शेतकऱ्यांचा भुर्दंड त्यांना कमी करण्याच्या ऐवजी शेतकऱ्यांना भुर्दंड जर या सरकार देणार असतील, या अधिकारी देणार असतील, तर या अधिकाऱ्यांना कसल्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत निलंबित होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन या ठिकाणी थांबणार नाही. आज सकाळी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर ते म्हटले की आज मी नेवाशाला आहे, परंतु दुपारी या ठिकाणी त्यांनी येऊन कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्या कुठं जेवण केलं, निवेदन स्वीकारली, हार तुरे स्वीकारले, त्याचे फोटो आमच्याकडे आहेत. याचा अर्थ हा अधिकारी धडधडीत खोटं बोलतोय. व्यापाऱ्याशी संगनमत करून त्या ठिकाणी व्यापाऱ्याचा माल खरेदी करण्याचं धोरण परवा आम्ही आणून पाडलंय. 250 गोण्या शिल्लक असताना यांनी तुरीचं केंद्र बंद केलंय आणि आम्ही केंद्र सुरू केल्यानंतर आम्ही तिथून निघून आल्यानंतर परत व्यापाऱ्यांची तूर त्या ठिकाणी घेण्याचा डाव त्यांचा होता. आम्ही गेल्यामुळे त्यांचा डाव फसलाय.